जेव्हा महायुतीचं सरकार आलं त्यावेळेस अडीच वर्षापूर्वी आपण पाहिलं या महाराष्ट्रामध्ये अनेक प्रकल्प बंद पडले होते अनेक योजना बंद होत्या विकास ठप्प होता आणि त्यावेळेस खऱ्या अर्थाने कल्याण विकास आणि कल्याणकारी योजनांच टेक ऑफ झालं आणि तेव्हा विमानाचा पायलट मी होतो देवेंद्रजी आणि अजितदादा को पायलट होते आता देवेंद्रजी पायलट आहेत आम्ही दोघं को पायलट आहोत पायलटची तरी सुद्धा विमानाच विकासाच विमान मात्र तेच आहे त्याच गतीने आम्ही पुढे जातोय इंजिन तेच आहे आणि ते ज्यादा गतीने या ठिकाणी धावताना आपण गेल्या तीन चार महिन्यामध्ये पाहतोय आणि आजच्या या अमरावती विमानतळाचे विमान सेवेचा लोकार्पण प्रसंगी उपस्थित आपले राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी केंद्रीय विमान वाहतूक मंत्री, जी, मंत्री बहुती आपका राम दिल से स्वागत करता हूँ महाराष्ट्र में बहुती हमारे यंगेस्ट मंत्री आहेत ते आणि सर्वात तरुण मंत्री केंद्राचे आणि नेहमी त्यांची सकारात्मक भूमिका असते आणि त्यांच्या सोबतीला आमच्या मुरली मोळ जे आहेत ते आपल्या घरातला माणूस आहे आणि आमचे सहकारी उपमुख्यमंत्री अजितदादा पवारजी चंद्रशेखर बावनकुळे गिरीश महाजन अनिल बोंडे आनंदराव अडसूळ नवनीत राणा किरण सरनाईक धीरज लिंगाडे रवी राणा संजय खोडके राजेश वानखेडे आपले मंत्री आकाश फुंडकर संजय सेठी एमआयसीच्या आपल्या स्वातीताई पांडे त्यांनी चांगलं काम केलं रवी राणा व्यासपीठावरील सर्व सन्माननीय मान्यवर मोठं व्यासपीठ आहे आणि उपस्थित आमच्या सगळ्या इकडे लाडक्या बहिणी बसलेल्या आहेत लाडक्या बहिणींनो आणि लाडक्या भावानो लाडके शेतकरी लाडके ज्येष्ठ सगळे इथं आहेत मी सगळ्यांचं मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो सर्वप्रथम एम एडीसी च अभिनंदन करतो कारण अतिशय विक्रमी वेळेमध्ये त्यांनी हे काम पूर्ण केलं खरं म्हणजे जेव्हा देवेंद्रजी मुख्यमंत्री होते है। त्यावेळेस दोन हजार चौदा ते एकोणीस दोन हजार एकोणीस ला याची सुरुवात झाली पण मग मधलं जे काही सरकार आलं त्या सरकारच्या माध्यमातून पूर्णपणे काम बंद झालं पुन्हा दोन हजार बावीस जे ला जेव्हा तुमच्या मनातलं सर्वसामान्यांच्या मनातलं महायुतीचं सरकार आलं त्यावेळेस या कामाला पुन्हा गती मिळाली स्वाती पांडे मॅडम आणि त्यांची सगळी टीम काम करू लागली आणि म्हणून खऱ्या अर्थाने आज आपण पाहतोय की कमी वेळामध्ये या ठिकाणी हे विमानतळ सुरू झालेलं आहे आणि जेव्हा महायुतीचं सरकार आलं त्यावेळेस अडीच वर्षापूर्वी आपण पाहिलं या, या महाराष्ट्रामध्ये अनेक प्रकल्प बंद पडले होते अनेक योजना बंद होत्या विकास ठप्प होता आणि त्यावेळेस खऱ्या अर्थाने कल्याण क... विकास आणि कल्याणकारी योजनांचं टेकऑफ झालं आणि तेव्हा विमानाचा पायलट मी होतो देवेंद्रजी आणि अजित दादा को पायलट होते आता देवेंद्रजी पायलट आहेत आम्ही दोघं को पायलट आहोत पायलटची सीट बदलली तरी सुद्धा विमानाच विकासाच विमान मात्र तेच आहे त्याच गतीने आम्ही पुढे जातोय इंजिन तेच आहे आणि ते जादा गतीने या ठिकाणी धावताना आपण गेल्या तीन चार महिन्यामध्ये पाहतोय आणि खरं म्हणजे त्या विकासाची भरारी या पुढील काम काळात आपल्याला दिसते दिसेल मुंबई समृद्धी महामार्गाचा दादानी उल्लेख केला त्या समृद्धी महामार्गाचं लोकार्पण देखील झालं आदरणीय मोदी साहेबांच्या शुभास्ते या समृद्धी महामार्गाची आखणी जेव्हा केली तेव्हा देवेंद्रजी मुख्यमंत्री होते आणि मी एम एसआरडीसी खात्याचा मंत्री होतो अनेक लोकांनी त्याला विरोध केला प्रचंड विरोध केला महामार्ग होऊ देणार नाही म्हटलं परंतु काही लोकांनी आडमुठी भूमिका घेतली विकास विरोधी भूमिका घेतली परंतु खऱ्या अर्थाने हा नागपूर मुंबई समृद्धी महामार्ग अमरावती मधून पण जातो हा विकासाचा महामार्ग ठरणार आहे असे आम्ही मनामध्ये निश्चय केला आणि देवेंद्रजींच्या मार्गदर्शनाखाली मी रस्त्यावर उतरून त्या ठिकाणी समृद्धी महामार्ग पुढे नेला आणि म्हणून आपण म्हणतो मुश्किल नाही आहे जीत की रहा मुश्किल नाही आहे जीत कि राहा थांबल्या जो तू अगर हो मंजिल खुद चलकर आहे की नाप दे जो तू डगर आणि म्हणून जेव्हा आपण कुठलाही असं अशक्य काम नाहीये परंतु आपल्याला इच्छाशक्ती पाहिजे पासून आपण ठरवलं पाहिजे की होणार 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 आणि म्हणून अडीच वर्षात जे काम आम्ही केलं त्याची सगळे